Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
बांधवांनो, मी गणेश वानखेडे, SV agro solutions प्रतिनिधी. आज आपण मांगूळ झनक या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी हा जो हळदीचा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये शेतकरी दादांनी आपल्या SV ॲग्रोचे काही मॉलिक्युल्सचा यूज केला होता. तर ते मॉलिक्यूल वापरले असता त्यांना कशा प्रकारचे रिझल्ट हळदीमध्ये आलेले आहेत हे आपण स्वतः त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर दादा नमस्कार.
नमस्कार दादा, नमस्कार.
तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा एकदा.
माझं नाव आहे अनिल रामेश्वर कोरडे, मांगूळ झनक, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम.
Mobile number?
9657082639.
2639.
हो.
ठीक आहे. आता तुम्ही जे तुमच्या हाती जे मॉलिक्यूल आहेत आपले, तर ते एकदा सांगता का मला कोणतं काय काय आहे त्याचं नाव ते?
हो, हे आहे SV 59 सॉईल बूस्टर म्हणून आहे.
हां, ओके.
आणि त्याच्यानंतर हे SVK
SVK drip.
ड्रिपचं आहे.
ओके, हां. आणि 3 नंबर
3 number SVK SV
SV sugar बन.
sugar बन.
Okay okay.
हो,
तर दादा हे मॉलिक्यूल वापरले असता
बोला.
तुम्हाला कशा प्रकारचे रिझल्ट वाटले?
हे बघा, आता मी हे 10 दिवस झाले औषध सोडून. तर याच्या अगोदर माझी म्हणजे हळदीचा जो हा प्लॉट आहे, हा प्लॉट आता ईदभर होता, ईदभर प्लॉट होता.
बर बर. हां हां हां. इथभर प्लॉट होता. बर.
म्हणजे फट्ट्याच्या खाली असं दोन पानावरच होती हळद, असं म्हणत चालली 2-3 पानावर,
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही औषध सोडलं त्यावेळेस फक्त हळद 2 ते 3 पानावर होती समजा, 3-4 पानावर असेल.
2 ते 3 पानावर, हो 3-4 पानावर होती.
हां हां, बर.
त्यानंतर आमच्या कृषी सेवा केंद्राने आम्हाला हे औषध दिलं आणि सांगितलं तर रिझल्ट घेऊन पहा.
हां हां.
आज आता या प्लॉटले 12 ते 13 दिवस झाले,
12 ते 13 दिवस म्हणजे तुम्ही वापरून 12 ते 13 दिवस झाले.
12 ते 13 दिवस झाले.
हां हां
तर त्याच्यानंतर हिच्यात असा म्हणजे असं झालं की एकदम पानाची वाढ बी मोठी झाली, पानाची वाढ मोठी झाली.
हां. बर.
पानाचा ह्यो जो पत्ता आहे ह्यो जो एकदम असा पतला होता, ह्यो जाड झाला, रफ झाला.
हां हां. असा रफ झाला तो. हो. हां हां हां
आणि हिच्यात मी 2-3 झाडाच्या मुळ्या बी उकरून पाहिल्या, त्याच्यात पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढलेली मला दिसत आहे.
हां हां. पांढऱ्या मुळाची संख्या चांगली वाढलेली दिसते तुम्हाला.
आणि एकदम अशी हिच्यावर काळोखी आलेली आहे.
बर.
कारण हे पाहिजे पिवळे पिवळे जे पट्टे दिसत ना म्हणतात, तर हे पूर्ण हळद अशी आमची पिवळी होती.
हो हो हो. बर बर. म्हणजे याच्यावर काळोखी वगैरे चांगली आलेली आहे समजा.
तर हिच्यात आता काळोखी वगैरे आली चांगली. आणि आता अजून परत हिच्यात वाढ सुरूच आहे, म्हणजे
म्हणजे चांगली आणखीन बी तुम्हाला असं जाणवलं की बा वाढ आणखीन बी चांगली चालूच आहे समजा.
आणखीन बी चालूच आहे.
बर.
हो,
बाकी फुटव्याच्या बाबतीत कसं काय काय?
फुटव्याच्या बाबतीत फुटव्याची संख्या वाढली, कारण साहजिकच आहे आमचे झाडाले सध्या 2-2 3-3 फुटवे दिसून राहिले आणि अजून बी खालून यास लागली.
हां, बरोबर बरोबर. हां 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 हां
फुटव्याची संख्या वाढली म्हणजे एक नंबर तुमचा जे त्यांना रिझल्ट दिले तर असं समाधानकारक आहे.
हां हां. म्हणजे समाधानकारक रिझल्ट आहेच समजा. बरं.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल बरं की बाबा हे मॉलिक्यूल वापरले पाहिजे किंवा नाही समजा?
हो, 100%. म्हणजे ज्याची इच्छा असेल की बा आपल्याला आपल्या हळदीची चांगली ग्रोथ करायची आणि पानाची संख्या हे ते वाढवायची, फुटव्याची संख्या वाढवायची, त्याने एकदा हे मॉलिक्यूल सोडून पाहावं असं मला शेतकऱ्याला सांगणं म्हणजे स्वतःचा अनुभव आहे बरं.
हो हो हो.
आता शेवटी शेतकऱ्याची इच्छा काय आहे तर, पण आपला अनुभव, आपल्याला अनुभव आला पाहिजे याचा.
हो हो हो. हां हां.
त्या तीन वस्तूचा अनुभव आला आणि विवान फेरसच्या जागी मी हे सोडलेलं आहे, म्हणजे विवान फेरस दिलं नाही तर त्या पलीकडल्या शेतात विवान फेरस टाकलेलं आहे, पण ती शेणखताची हळद आहे आपली, <laughs> बिना शेणखताची.
बरोबर. हो हो हो. बरोबर बरोबर. हां हां हां. म्हणजे या खता याच्यामध्ये शेणखत टाकलेलं आहे या हळदीत, जो की दुसऱ्याचा प्लॉट आहे आणि हां तुमच्या काकाचा प्लॉट आहे आणि ह्यो जो तुमचा प्लॉट आहे याच्यामध्ये शेणखत नाही आहे समजा, पण तरी पण तो प्लॉट आपल्याला दबलेला दिसत आहे आणि हा जो तुमचा प्लॉट आहे हा चांगला वाढलेला दिसतोय समजा, वाढ काळोखी वगैरे सगळे चांगले.
हो हो हो, तो काकाचा आहे आमचा. हो, नाही नाही शेण. हो, वाढ ते आपल्या अगोदरची पेरणी.
आणि ती विशेष म्हणजे अगोदरचा प्लॉट आहे तुमच्या मे महिन्यातला, हा जून महिन्यातला, तरी पण प्लॉटमध्ये म्हणजे चांगलाच बदल दिसून आलेला आहे समजा.
हो, मे महिन्यातला प्लॉट आहे आणि आपला जून महिन्यातला. 15 दिवसाचा फरक आहे त्याचा लागवडीचा आमचा आणि त्याचा.
तुमचा आणि त्याच्या लागवडीचा 15 दिवसाचा फरक आहे,
ते 20 मेची आहे आणि आपली 12-13 जूनची.
12-13 जूनची. Okay okay okay. म्हणजे तुम्हाला समाधानकारक रिझल्ट या ठिकाणी भेटलेले आहेत समजा.
समाधानकारक म्हणजे आता आपण त्या हळदीच्या खालोखाल आहे ना सध्या.
हो हो हो. म्हणजे इवन समजा बा 15 दिवसाचा फरक असून आपली हळद आज रोजी चांगली आघाडीवर आहे समजा.
हो, चांगल्या आघाडीवर.
हां, ठीक आहे, धन्यवाद दादा.
चालते, धन्यवाद. <laughs>
Depleted soils will not quench the fire of hunger. Unquenched hunger can burn the very world. This is a generational responsibility. Save soil.